गुड मॉर्निंग, नमस्कार. तर पिलू बघा उठून कशी पळायला लागली या. तर आताशी चहा वगैरे घेतला आणि मी चाय पोहाचा नाश्ता केला. पिलू बघा कशी बसली आहे. पिलू, क्या हो गया? गुड मॉर्निंग बोल.
गुड मॉर्निंग सबको, नमस्ते.
इधर मुंह करके दिखा. ती गायूसाठी तडफडते. तर चला, माझे नाश्ता झाले. तिथं आम्ही बिस्तर टाकून गरम गरम इथं हे करायला लागलो हिटरपाशी, कारण खाली बसून दिना ती. फौजी साहेब म्हणतात, एवढी थंडी आहे, एवढी थंडी आहे. खाली आम्ही दरवाजाच्या खाली पण स्पंज लावलेलं माहिती आहे का? इतकी थंडी आहे, इतकी थंडी आहे सगळी आणि बाहेर हवा सू सू चालू आहे. पोल्युशन खूप आहे, पहिलेच माहीत आहे ना तुम्हाला, दिल्लीत भयानक. तर स्टँड माझी इथं आहे. राणी उठली, राणी उठली. इथं आणून ठेवलंय पप्पानी तिला, हो का? कारण सोनू बेडवर झोपलाय, बेडवर झोपलेली. इथंच आणून म्हणलं तुम्ही इथं तो अभ्यास करतो सोनू लेटपर्यंत, म्हणून आम्हाला म्हणलं तुम्ही इथंच बसून शेकत राहा, मी हातरून टाकून देतो. मग हे एक्स्ट्रा आहेत. आम्ही बाहेर बसलो ना, 12-1 वाजेपर्यंत बिस्तर असतं. मग पोछाच्या टायमाला, झाडूच्या टायमाला आम्ही काढतो. तर चला. ए संगी, हर हर हैप्पी न्यू ईयर बोलो. ए हैप्पी न्यू ईयर. अभी होता है मेरा सचिन, पता है, हमारे पेट में जो मम्मा का बेबी है सचिन, उसको भी हैप्पी न्यू ईयर बोलो, बोलो, बोलो. रात्रभर झोपत नाही आमच्या बाळाला, बाळाच्या नादात किशा. हॅपी न्यू ईयर बोल गो ये तो ये हो गो.
Happy New Year.
आप सभी को 2026 के बोलो.
आप सबको 2026 के हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक.
आपका वो साल अच्छा निकले, हमारी तरफ से दुआएं आपको.
बहुत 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 सबके लिए सुकून का साल रहे और सबके घर में तरक्की हो, है ना? सबके घर में इतना मतलब खुशहाली मिले, भगवान से हम यही प्रार्थना करते हैं. किशा, इधर देख, ऐसे बोलते हैं. तर चला, सर्वांना सुखी ठेवावं आणि सर्वांच्या घरी आनंदी सुखी यावं, सुख यावं आणि हा नवीन वर्ष सर्वांसाठी चांगला जावं, हीच मी देवाला प्रार्थना करते. माझ्या मुलांसाठी, माझ्या परिवारासाठी तुम्ही पण करा. तर चला, आता राणी साहेबा उठलेली आहे. तो हॅपी न्यू इयर बोल दो अभी. हॅपी न्यू इयर बोलो.
Happy New Year.
हा थे पे थे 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 फे ने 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 छे. संगे, हॅपी न्यू इयर. दादा सोरा, हॅपी न्यू इयर बोल दो.
Happy New Year.
नरवर आज हॅपी न्यू इयर बोल.
Happy New Year.
नवर हॅपी न्यू इयर बोल.
Happy New Year.
पापा कहाँ गए? पापा को हॅपी न्यू इयर बोलाय नाही. तर माझ्या मामाचा सोलापूरवरनं फोन आला होता. मामा म्हणते, हॅपी न्यू इयर बाळा. माझ्या आईचे सख्खे भाव खूप म्हणजे खूप प्रेम करतात मला, पण मी 2-3 वर्ष माझ्या मामांशी बोलले नव्हते. दोन मामा आहेत माझे. एक मामा PSI होते, ते करोनामध्ये एक्सपायर झाले. दुसरे मामा आहेत, सोलापूरमध्ये आहे. त्यांना गेली होती, तुम्हाला भेटवलं नाही. बघू आता कधी गेली की तुम्हाला भेटवीन मी. लई वेळ झालं बोलवायला लागलेत, बार बार बोलवतेत माझे मामा मला. आलीच इथपर्यंत माहीत आहे ना, जे आहेत दलिंद्री, तुम्हाला हे वर्ष एवढ्या बकवास म्हणजे म्हणजे तुम्ही हे वर्ष नाही, हमेशा माझ्या चोरणाऱ्या टाकल्या आणि तुझी दीड फुटी, तुला रोग लागला आहे बघ, तुला देव तसाच ठेवणार आहे तू बघ. तर त्यामुळे मी माझ्या मामांकडं मुलांना घेऊन गेली होती. तब्येत ठीक नव्हती मुलांची, पण कोजी साहेबांना भेटवलं नाही, कारण की कोर्ट कचेरी चाललेली की ही लुटणाऱ्या दीड फुटी आहे, त्यांच्या बहिणी आहेत, तो टकल्या आहे, त्यांच्यामुळे तिकडंच गेले. मग मामांचा फोन आला होता, सगळ्यांना शुभेच्छा दिली, आमच्यासाठी प्रार्थना केले मामाने आमच्या. चला तर हा का नाही हा ड्रेस मी टाकलेला काल. एक मिनिट, एक किशा उठ जाव. तर चला, छोटंसं मी तुम्हाला सांगणार आहे. हा ड्रेस काल लगेच मी कटिंग केला आणि लगेच शिवलेला आहे. अजून मी हात शिलाई वगैरे काही केलेलं नाही ह्या ड्रेसला. जसं शिवल्या शिवल्या दाखवते. ताईंचा मेसेज आहे की हा ड्रेस ताई ह्याच्यात थंडी वाटत नाही का? चालते कानात तर नाही वाजत, कारण आपल्याकडं आता सगळीकडेच घालते. ह्यो ड्रेस का नाही अशामध्ये खूप क्वालिटी आहे, ह्याच्यापेक्षा हेवी आहे, ह्यो ह्याच्या एवढा आहे, ह्याच्यापेक्षा कमी रेंजवाले आहेत. तर का नाही गोल गळा केला आहे मी, हात शिलाई असते, हे बघा अशी आहे. तर खूप हे जे कस्टमरचे खूप झाले. काल पण तिचाच व्हिडिओ टाकला होता बघा मोठा. तर म्हटली मॅडम मग मी फोटो पाठवते, फोटो पण टाक. हो म्हटले ठीक आहे टाक, काय नाही. तर ह्याच्यासाठी कमेंट आहे, तर ह्याच्यात थंडी वाजत नाही का? आपल्याकडं म्हणजे स्वेटर घालतो काम करताना वगैरे, हे घालून का नाही दिवसभर आपण कुठं फिरायला गेलो तिथं पण घातलं, घरात घातलं, विदाऊट स्वेटरचं दिवसभर ह्याच्यावर राहू शकतो आपण. आपल्याकडे एवढी थंडी नसते, पण इकडं लई भयानक थंडी असते. हे घेतात आणि बायका घातल्यानंतर शॉल घेतात. तर हे का, तर चला तुम्हाला घ्यायचं असेल तर टॅग लावते, टॅगवर घेऊ शकता. आणि थंडीचं ड्रेस आजकाल ऑनलाईन कुठं जायचं आहे आपल्याला, नाही पसंत आलं परत करून रिटर्न टाकायचं आहे का नाही. हे बघा बॅक साईडला छोटासा गळा केलाय आणि हे बघा आणि फ्रंट आहे हा. सुवर्णाताईंच्या एवढी आहे ती, म्हणजे 34 छाती 33.5 आहे. तर चला आता झालाय ड्रेस शिवून, आता मी लागते कामाला. तर तुम्हाला घ्यायचे असले तुम्ही पण घेऊ शकता. आणि नवीन वर्षाच्या सर्वांना खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा आहे. सर्व सुखी आनंदी राहू हेच मी देवाला प्रार्थना करते. जाताना काय घेऊन जाणार आहे? माझं तरी घेतलंय ना तुम्ही, तुम्ही तरी सुखानं घेऊन जाणार आहे का? नाही, तुम्ही गेला ना तर तिथंच राहणार आहे, पण सुखानं तुम्ही कधीच आनंदाचा घास खाणार नाही. जो टकल्या तिची बायकू जी म्हातारडी आहे ना थिरडी कॉल करते ही, ती थिरडीच्या नादान तुम्ही कराडची गुंडीन, ती तुझ्या बहिणी तुझ्या ती रिश्तेदार कोणी सुखानं नाही खाणार. जेवढे पण तुम्ही आहे ना तडतड करून ही करणार आहे. आज पहिला दिवस आहे माझ्या कायम माझ्या आत्म्यातून हमेशा आम्ही तोंडाकडून नाही बोललं तरी इथं थांबत नसतं. कसे असे माझे माझ्या मुलांचं तुम्ही तडपडून असे घेतलेले आहे ना, असं तडपडतो मी, तडपडते असते. आजकाल दागिन्याचं किंमत किती झाले, 1.5 लाखावर गेले ना, तर तू किती दिवस खाशील? कुठं ना कुठं घालवणारच का नाही? किती दिवस खाचाला? नाही पचत कुणाचं पण. त्यामुळं कष्टाचा कधी घाम गाळा.
कष्टाचं खावा, ती सुखाचं असतं आणि शेवटपर्यंत पण जातं. आणि कुणाचं बोलणार, आम्ही जसं बोलते ना मी, तसं कुणाची बोलायची ही पण हिंमत होणार नाही. आणि तुम्ही हरामाचं खाते, मी कायमची बोलत राहणारच, कारण तुम्ही तुम्ही जोपर्यंत येत नाही तोपर्यंत सोडणार पण नाही. हे चालूच आहे. तर चला, न्यू इयर दिवस तुम्हाला सांगते मी त्यांना आणि तुम्ही उमरजचे, शिवड्याचे, त्या सगळ्यांना सांगते, कराडची तुम्ही पण किती फडफड, तुला दाखवते, सगळीकडून माहीत होईल. तर चला, आता नवीन वर्षाच्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला खूप सारे शुभेच्छा आहे आणि नवीन वर्ष सर्वांना सुखाने जावावं. तर चला, माझी कामं चालू आहेत. आता लई वाजले माहिती आहे का? 10 वाजून गेले. सोनू उठला नाही माझा. आता येईल ती बिचारी, देते. हे का भांडणं चाललंय. ए, करंट रहता है उधर. बघितलं का? बाय करतो, बाय.
बाय.